Hello all, welcome back to our channel. Dasara दिवस आला की सगळे घरात उत्साही असतात. तर या दिवशी लोक माता सरस्वतीची पूजा करतात, जे शिक्षण आणि कलाची देवी आहेत. आज मी तुम्हाला खूप इझी पद्धतीने Saraswati Yantra ड्रॉ करायचं कसं ते दाखवणार आहे. मी सुरुवात करत आहे श्री काढून. तर सुरुवातीला एक हा आकडा नऊ वेळा काढायचा आहे आपल्याला. तुम्ही हे यंत्र फळावरती, पाटीवरती किंवा पेपरवरती देखील काढू शकता आणि त्याची पूजा त्या दसऱ्या दिवशी करू शकता. सर्वात पहिले मी एक हा आकडा नऊ वेळा काढून घेतलेला आहे. तुम्ही हे सात वेळेला, पाच वेळेला देखील करू शकता. पहिल्या एकला धरून सरळ रेषा काढून घ्यायची आहे. ही रेषा लास्टच्या एकवर जाईल आणि त्या त्याच्या अलीकडील एक अर्धचंद्र जोडून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये मी स्लोमध्ये दाखवत आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही ह्या या सर्व स्टेप फॉलो करू शकाल. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या रेषा ज्या आहेत ते त्या एकत्र जोडून घ्यायच्या आहेत, ज्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात. फक्त वरच्या लाईनपेक्षा खाली लाईन थोडीशी नॉर्मल थोडीशी छोटी ठेवायची आणि असेच अर्धचंद्र सर्व लाईन्स काढून जोडून घ्यायचे आहेत. हे यंत्र काढताना एकाग्र मनाने काढा, नाहीतर हे परफेक्ट नाही होऊ शकत आणि हे चुकण्याचे चान्सेस आहेत. तर यामध्ये एकाग्रता खूप महत्त्वाची आहे. दसऱ्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. घरात लहान मुलं असतील तर त्यांच्या वह्या पुस्तकांची किंवा शस्त्रांची पूजाही केली जाते. ही पूजा मनाला एकाग्रता, ध्यान आणि शिक्षणाचं वरदान देण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कुठलीही गडबड न करता मी खूप स्लो हे दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करत आहे. नक्की ह्या स्टेप फॉलो करा. तुम्ही हे पेपरवरती काढून मुलांच्या स्टडी रूममध्ये देखील चिटकवू शकता. दसरा हे विजयाचं प्रतीक मानलं जातो. या दिवशी श्रीरामाने रावणावर विजय मिळवला होता, तर काही ठिकाणी श्री दुर्गा मातेने महिषासुरावर विजय मिळवला असंही संदर्भ दिला जातो. म्हणूनच या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा आणि माता सरस्वतीची पूजा केली जाते. सरस्वती देवी ज्ञान, शिक्षण आणि कलेची देवी आहेत, म्हणून विद्यार्थी किंवा कला क्षेत्रातील लोक या दिवशी Saraswati Yantra काढतात आणि देवीची आरती करतात. दसरा म्हणजे नवी सुरुवात आणि विजयाचा उत्सव आहे. माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या परि परिवाराला दसऱ्याच्या खूप शुभेच्छा.
अशा सोप्या स्टेप आहेत ज्या खूप शांत मनाने काढल्या तर खूप परफेक्ट आपलं यंत्र बनून रेडी होईल. यंत्र ड्रॉ करत असताना मन शांत ठेवा, रेषा स्मूथ आणि कनेक्टेड असावी. तुम्ही लॅपटॉपवर ड्रॉ करताय तर पेपरवर ड्रॉ करतानाही टेक्निक यूज करू शकता. यंत्राचे प्रपोर्शन्स मेंटेन करणे इम्पॉर्टंट आहे. खूप घाई न करता मी हे यंत्र ड्रॉ करत आहे, तर तुम्हाला नक्कीच समजेल. अशा पद्धतीने सर्व रेषा जोडून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही हे यंत्र ड्रॉ करू शकता आणि दसऱ्या दिवशी माता सरस्वतीची पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपलं सरस्वती यंत्र रेडी आहे. तुम्ही या टेक्निकने ड्रॉ केलं तर हे एकदम परफेक्ट होईल. मी तुम्हाला क्लोजअप मध्ये दाखवते. तुम्ही स्केलचा देखील वापर करू शकता, जेणेकरून ज्या लाईन्स आहेत त्या परफेक्ट बनतील. दसऱ्याच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. बाय.